जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत माहिती घेणार आहोत येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट इम्पॉर्टंट आहेत, म्हणजेच पोलीस भरतीसाठी लागणारी महत्त्वाची डॉक्युमेंट याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याच पद्धतीने मित्रांनो, येणारी जी काही पोलीस भरती आहे ही जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती आहे आणि असा चान्स तुमच्या आयुष्यामध्ये परत मिळणार नाहीये, त्यामुळे जोरात तयारी करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीची ऑनलाईन अफवा अथवा ऑफलाईन बॅच जॉईन करण्यासाठी मित्रांनो या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. या नंबरवरती संपर्क केल्यानंतर तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पण पद्धतीने बॅच जॉईन करू शकतात. कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला ही बॅच मिळून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो नक्कीच संपर्क करा आणि आपली पोलीस भरतीची तयारी पूर्ण करा. चला तर मित्रांनो, मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, एकंदरीत आज आपण माहिती घेणार आहोत डॉक्युमेंट बद्दल. तर पहा, सगळ्यात आधी तुमच्याजवळ दहावीचं दहावी उत्तीर्ण गुणपत्रक आणि बोर्ड सर्टिफिकेट पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे बोर्ड सर्टिफिकेट आणि गुणपत्रक असणं आवश्यक आहे. नंबर दोन, बारावी उत्तीर्णेचं गुणपत्रक आणि बोर्ड सर्टिफिकेट हे पण पाहिजे. आणि मित्रांनो, हे डॉक्युमेंट सगळेचे सगळे ओरिजिनल पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जर तुमचं शिक्षण उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल, तर त्यांचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र दोन्ही पण लागणार आहेत. त्याच्यानंतर दुसरं आहे महत्वाचं म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. जर तुम्ही शाळेमध्ये असाल किंवा कॉलेजमध्ये असाल तर तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट पण चालेल. तुमचे जर हे ओरिजिनल डॉक्युमेंट वरील प्रमाणे जे काही डॉक्युमेंट असणार आहे ते डॉक्युमेंट जर शाळा कॉलेजमध्ये जमा असतील तर त्या ठिकाणी तुम्ही बोनाफाईड सुद्धा घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर सहावा डॉक्युमेंट आहे तुमचं ड्रायव्हिंग लायसन. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर व्हेरी गुड, नसेल काढलं तर काढण्याचा प्रयत्न करा. तसेच जे विद्यार्थी याच्यासाठी ड्रायव्हिंगसाठी फॉर्म भरणार आहेत त्यांनी ड्रायव्हिंगचं टेस्ट द्यावी लागते. समजा तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आत्ता नसेल तर तुम्ही जॉईन झाल्यानंतर सहा महिन्याच्या नंतर जरी जमा केले तरी सुद्धा चालतात. त्यामुळे ड्रायव्हिंग लायसनचा तुमचा आता प्रश्न मिटला असेल. पुढचा सर्टिफिकेट आपल्याला पाहिजे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजेच डोमोसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. सर्व कास्टवाल्यांसाठी डोमोसाईल सर्टिफिकेट पाहिजे म्हणजेच पाहिजे. त्याच्यानंतर आठवा डॉक्युमेंट येतो तुमचं जातीचे प्रमाणपत्र. मित्रांनो, जर तुम्ही S C, S T, O B C आणि N T A, N T A म्हणजेच व्हिसा अ, लक्षात घ्या, काय काय महारथी यांना हे पण माहिती नाही की एन टी ए म्हणजे काय असते. व्हिसा अ, व्हिसा अ हे जे असणार आहे हे सुद्धा जातीचे प्रमाणपत्र एन टी ए म्हणजेच व्हिजा अ व्ही जे एन टी असं सुद्धा असतं. तर हे दोन्ही एकत्रच आहेत. यांना त्याच्या त्याच्यानंतर एस बी सी, त्याच्यानंतर N T A, N T B, N T C आणि एन टी डी हे जेवढे पण कास्टवाले आहेत, इतर कास्टवाले, त्या सर्वांना जातीचे प्रमाणपत्र कंपल्सरी आहे. म्हणून तुम्ही जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी काढून घ्यायचं आहे सर्व कास्टवाल्यांसाठी. आज आपण गोष्ट सर्व कास्टवाल्यांसाठी बोलत आहोत, लक्षात घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर, नॉन क्रिमिलेअर मित्रांनो एस सी आणि एस टी या दोन कास्टवाले आहेत, यांना नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नाही पडत. बाकी इतर सर्व कास्टवाले जे आहेत, जेवढे पण कास्टवाले आहेत त्या सर्वांना नॉन क्रिमिलेअर काढणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दहावा डॉक्युमेंट आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र म्हणजे ई डब्ल्यू एस. जे विद्यार्थी ई डब्ल्यू एस या याच्यातून फॉर्म भरत असाल त्यांच्याकडे ई डब्ल्यू एस असणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो ज्यांच्याकडे ई डब्ल्यू एस आहे त्यांना नॉन क्रिमिलेअर काढण्याची आवश्यकता नाही, कारण ई डब्ल्यू एस म्हणजेच तुमचं नॉन क्रिमिनलची आरक्षण असतात. त्याच्यानंतर पुढचा डॉक्युमेंट आहे खुल्या प्रवर्गात महिला उमेदवारांकरिता तीस टक्के आरक्षणाचा सवलतीसाठी प्रमाणपत्र, म्हणजे महिलांना महिला आरक्षण याचा डॉक्युमेंट भेटतं. परंतु मित्रांनो हे डॉक्युमेंट मागच्या एका जी आर शासनाने काढला होता. या जी आर नुसार आता महिलांना जे ओपन कास्टच्या महिला असतील त्यांच्याकडे हे डॉक्युमेंट नसेल तरी सुद्धा चालेल, असं मागच्या जी आर नुसार आपल्याला गव्हर्नमेंटनेच तो जी आर काढलेला आहे. जे स्पर्धा परीक्षा असेल किंवा इतर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचे एक्झाम्स असतील त्या ठिकाणी महिला ओपनवाल्या महिलांसाठी महिला आरक्षणाचा दाखला लागत होता, परंतु तो सुद्धा आता रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे आता महिला आरक्षणाची दाखला काढण्याची आवश्यकता नाही, परंतु जी आर आल्यानंतरच याबद्दल अजून आपण खुलासा करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे मित्रांनो भूकंप प्रकल्पग्रस्त, भूकंप भूकंपग्रस्त असल्यास जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जे विद्यार्थी प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त मधून फॉर्म भरतील त्यांच्यासाठी डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी का मित्रांनो ज्यांना खेळाडूमध्ये फॉर्म भरायचा आहे त्यांच्यासाठी विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे होमगार्ड असतील त्या होमगार्डसाठी होमगार्ड प्रमाणपत्र आवश्यक आहे. कमीत कमी तीन वर्ष सर्व्हिस झालेली ज्या ज्यांची झाली असेल त्यांना प्रमाणपत्र दिलं जातं होमगार्डकडून, ते असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे विद्यार्थी अंशकालीन पदवीधरामध्ये मोडतात त्यांनी अंशकालीन पदवीधराचं डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्ही पोलीस पाल्य असाल तर पोलीस पाल्य प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जर तुम्ही माजी सैनिक असाल तर माजी सैनिक उमेदवारांकरिता डिस्चार्ज कार्ड बघा, डिस्चार्ज कार्ड एक तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र जे काही तुम्हाला आर्मीकडून मिळालेले असतील ते लागणार आहेत. जर तुम्ही अनाथमधून फॉर्म भरत असाल तर अनाथ आरक्षणाची निवड केली असल्यास अनाथ प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्याचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र लागणार आहेत. म्हणजे जर तुमची M S C I T झाली असेल तर हे प्रमाणपत्र लागणार आहे. आणि सपोज जर तुमची M S C I T झाली नसेल तर तुम्ही जॉईन झाल्यानंतर सुद्धा सहा महिन्याच्या आत देऊ शकतात. त्याच्यानंतर जात वैधता झालेल्या असल्यास त्याचे प्रमाणपत्र, म्हणजेच तुमचं जात कास्ट व्हेरिफिकेशन जर झालं असेल आणि झाला असेल तर ते तुम्हाला प्रमाणपत्र द्यावे लागतील, नसेल हरकत नाही, सहा महिने जॉईनिंग झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत तुम्ही देऊ शकतात किंवा एक कालावधी आपल्याला पर्टिक्युलर दिला जातो त्या कालावधीमध्ये वैधता प्रमाणपत्र तुम्ही देऊ शकता. आता नसलं तरी टेन्शन घ्यायचं नाहीये. त्याच्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, सगळ्यांजवळ असणं कंपल्सरी आहे. पॅन कार्ड आणि मतदार ओळखपत्र असणं सुद्धा कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर नजीकच्या कालावधीमध्ये पासपोर्ट साईजचे तुम्ही जे पाच फोटो असणं गरजेचं आहे. आणि जर एखाद्याच्या नावात बदल झाला असल्यास त्याबाबत शासकीय राजपत्राची प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे. म्हणजे कोणाची स्पेलिंग मिस्टेक असेल, कोणाच्या नावामध्ये काही झालं असेल, कोणाचा बदल झाला असेल तर त्यांचा शासकीय राजपत्रक प्रतिज्ञापत्री आवश्यक आहे किंवा गॅजेट सर्टिफिकेट काढलं तरी सुद्धा चालेल. बाकी मित्रांनो, कागदपत्राविषयी हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा मित्र आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा हा व्हिडिओ. तसेच मित्रांनो, डॉक्युमेंट बद्दल जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती मेसेज करू शकतात. लक्षात ठेवा, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी ऑनलाईन ऑफलाईन बॅच चालू आहे. लवकरात लवकर जॉईन करून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.